Pune drugs प्रकरणामध्ये तीन पेडलर पुणे पोलिसांनी अटक केलेली आहे. एल थ्री बारवर झालेल्या कारवाईमध्ये आतापर्यंत तेरा जणांना अटक करण्यात आली आहे. या तिन्ही आरोपींकडून ड्रग्ज जप्त करण्यात आलंय. तर काल तीन आरोपींना ड्रग्ज तस्करी प्रकरणी पुणे पोलिसांनी अटक केली होती. या तिन्ही आरोपींना दोन जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
फॉरेनर आहे, त्याच्याकडून कोकेन जप्त करण्यात आलेला आहे कन्झ्युमेबल क्वांटिटीजमध्ये आणि त्याचबरोबर तिसरा जे आरोपी आहे त्याच्याकडून सात ग्राम अंदाजन जे आहे तो एम डी पावडर जे आहे ते रिकवर करण्यात आलेला आहे. हा तिघाला आज रोजी अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांना माननीय कोर्टासमोर पेश करून पोलीस कस्टडी घेण्यात येणार आहे आणि अधिक तपास करून यामध्ये अजून पुढे केला जाणार आहे.